प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तेरा फेब्रुवारीच्या भागामध्ये आता वकिलांचा फोन आल्यामुळे सागर मुक्ताला सांगत असतो, थांबा, तुम्ही कुठेही जाऊ शकत नाही, कारण कोर्टाने तुम्हाला सईला भेटण्याची परवानगीच दिलेली नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, कोणतंही कोर्ट कोणतेही पोलीस मला या सगळ्यामध्ये अडवू शकत नाहीत. सई माझी मुलगी आहे आणि मला तिला भेटण्यापासून कुणीही अडवू शकत नाहीये. मला माझ्या मुलीला खाऊ घालायचं आहे आणि त्यामुळे तुम्ही कितीही कुणीही मला सांगितलं की जाऊ नकोस तरी मी ऐकणार नाहीये, मी चालले माझ्या सई माऊकडे. असं म्हणत आता इकडे मुक्ता काही ऐकायला तयार नसते, ती बिनधास्त निघते. तुम्हाला यायचं असेल तर चला, नसेल यायचं तर मी एकटी जाणार, असं म्हणत मुक्ताने एक वेगळाच पवित्रा घेतल्यामुळे आता एकट्या मुक्ताला पाठवणं सागरला काही परवडणारं नसतं. मग सागर म्हणतो, थांबा, आपण दोघंही जाऊया. ती सावनी तुम्हाला तिथे आता नीट स्वस्थपणे बसू येणार नाही, ती तुम्हाला त्रासच देईल, असं म्हणत मग मात्र सागर आता मुक्ताच्या सोबत इकडे जायला निघतो आणि आता दोघं जण त्याच वेळेला इकडे सावनीकडे जायला निघतात. इकडे सावनी विचार करत असते, किती मूर्ख मुलगी आहे ही, म्हणजे स्वतःच्याच मुलीची सावनीला काळजीच घेता येत नसते आणि ती सईवरती नुसती चिडचिड चिडचिड करत असते. सई, काय चाललंय तुझं? रात्रभर हिने मला झोपून दिलं नाही, रात्रभर झोपली नाही, स्वतः मला जेवू दिलं नाही, स्वतः जेवली नाही, काय चाललंय तुझं? असं म्हणत आता मात्र इकडे चिडलेली सावनी, ए सई माऊ, तू माझी गुडगल आहेस ना? यावर ते सई म्हणते, हे बघ, मी तुझी गुडगल वगैरे काही नाहीये, तू निघ इथून, मला फक्त मी मुक्ताईची सई माऊ आहे, तुझी मी कुणीच नाही, असं म्हणत सईने आता इकडे सावनीला चांगलं झिडकारलेलं असतं आणि सावनीला तिने आता आपल्यापासून बाजूला व्हायला सांगितलेलं असतं. हे सगळं चालू असताना सावनीचा आता रागाचा पारा चढतो. काय चाललंय ह्या मुलीचं, म्हणजे हिला इतकं मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करते पण हिला काही गोष्टी कळतच नाहीयेत. सई माऊ चल खाऊन घे असं म्हटल्यावर ती सई पण तितकीच हट्टाला पेटते, मी काही खाणार नाही, तू इथून निघून जा, मला फक्त माझी मुक्ताई पाहिजे आणि मुक्ताई आल्याशिवाय मी काहीही खाणार नाही, काही पिणार नाही, असं म्हटल्यावर ती सावनीच्या रागाचा पारा चढतो. मी हिला जन्म दिलाय पण हिला हिला त्या मुक्ताचाच पुळका, काही झालं तरी मुक्ताई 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 करत बसलेली असते आणि आता सई माऊ तिला ढकलते. सावनीच्या रागाचा पारा चढतो आणि ती आता सावनी तिच्यावरती रागराग करायला लागते. पण तोपर्यंत दारावरची बेल वाजते. बेल वाजल्यावरती मग आता तिकडे सावनी दार उघडण्यासाठी निघून जाते. जेव्हा सावनी दार उघडण्यासाठी निघून जाते त्यावेळेला आता मात्र इकडे समोर मुक्ताईला पाहिल्यावरती ती खूपच खुश होते आणि खुश झालेली आता इकडे सई येऊन तिला मिठी मारते. मुक्ताई तू आलीस, मुक्ताई तू आलीस असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये मुक्ताई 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 करत येते आणि मुक्तासुद्धा तिला प्रेमाने खूपच जवळ घेते. आणि त्याच वेळेला आता इकडे सावनी म्हणते, तू कशी काय आलीस इकडे, तू कशी काय आलीस असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता मात्र लगेचच चिडते. चिडलेली आता इकडे सावनी तिला आता बोलायला लागते, चल चालती हो, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. यावरती सई म्हणते, मुक्ताई कुठेही जाणार नाहीये आणि ती सावनीला चक्क आता ढकलते आणि सावनीला ढकलून या सगळ्यामध्ये ती आता मुक्ताईला मिठी मारते. तोपर्यंत इकडे आता सिक्युरिटीला बोलवत असताना सावनी ताबडतोब फोन करते, सिक्युरिटी सिक्युरिटी लवकर या, काय करताय तुम्ही असं म्हणत ती सिक्युरिटीला बोलवते आणि सिक्युरिटीला बोलवल्यावरती आता इकडे ती सईला वेगळं करण्यासाठी सांगते. तोपर्यंत मुक्ता म्हणते, हे बघ तू शांत बस, मी माझ्या मुलीला जेवण भरवण्यासाठी आलेली आहे, ते जेवण भरवून मी निघून जाणार आहे, मी तुला या सगळ्यामध्ये काहीही अडवायला वगैरे आलेली नाहीये. सईमाऊ तू काही खाल्लंस का? यावरती सईमाऊ सांगायला लागते, नाही मुक्ताई मी खरंच काही खाल्लेलं नाहीये असं म्हटल्यावरती मुक्ताई सांगते, मी आज तुझ्या आवडीची आंबोळी घेऊन आलेली आहे, बाळा तू आंबोळी खाशील ना? असं म्हटल्यावरती सईमाऊ सांगते, हो मुक्ताई मी नक्कीच आंबोळी खाणार आहे असं म्हणत सईमाऊ मुक्ताईच्या हातची आंबोळी खायला तयार होते. आणि मग सई येऊन मुक्ताला मिठी मारते. ज्या वेळेला सई आता मुक्ताला मिठी मारते आणि दोघी जणी एकमेकींच्या मिठीत असताना तिकडे आता सिक्युरिटी येतात आणि सावनी सांगते, घ्या हिला आत्ताच्या आत्ता बाहेर काढा बरं. यावरती आता इकडे सिक्युरिटी ज्या वेळेला मुक्ताला आणि सईला वेगळं करण्याचा प्रयत्न करत असतात त्यावेळेला त्यावेळेला मग मात्र इकडे सागर चिडतो. आत्तापर्यंत शांत असलेला सागर त्यांच्यावरती असा हात उगार आणि त्यांच्याशी जवळजवळ मारामारी करून त्यांना मुक्तापासून लांब राहायला सांगतो. सागरचा हा चिडलेला अवतार बघून सिक्युरिटी सुद्धा घाबरतात आणि आता इकडे सावनी सुद्धा हादरते. आता मुक्ता सई माऊला जेवण भरवत असते त्यावेळेला मग आता इकडे सावनी तिथे मध्ये मध्ये करण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला मुक्ता तिला ढकलते, सई तिला ढकलते आणि एका बाजूला करते आणि त्यावरती मुक्ता म्हणते, खबरदार सावनी, मी तुला म्हटलं ना की मी माझ्या लेकीला चार घास भरवेन आणि इकडून निघून जाईन, पण तू या सगळ्यामध्ये आतताईपणा करण्याचा प्रयत्न केलास मग मात्र मी काय करेन ते बघ असं म्हणत तिने आता सावनीला एक प्रकारचा इशाराच दिलेला असतो. सावनी या सगळ्यामध्ये चिडते, आरडते, ओरडते आणि ती सांगते, हे बघ तुझं ना हे इथे नाटकं चालणार नाहीयेत, मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, लीगल पेपर आहेत माझ्याकडे, तू कितीही उड्या मारल्यास ना तरी त्या लीगल डॉक्युमेंटच्या जोरावरती मी तुला अशी अशी इथून हकलून देईन. यावरती मुक्ता म्हणते, हे बघ मी पण तुला सांगते, तुझ्याकडे लीगल डॉक्युमेंट असले काय, लीगल डॉक्युमेंट नसले काय, चार दिवसात चार दिवसात माझ्या सई माऊला मी घेऊन जाणार आहे. कोणतंही लीगल डॉक्युमेंट मला इथे ठेवू शकत नाही. त्यावरती सई सांगायला लागते, मुक्ताई मला इकडे नाही राहायचंय, मला तुझ्याच सोबत यायचंय. त्यावरती मुक्ता म्हणते, हो बाळा, मी तुला इथे ठेवणारच नाहीये. आणि हे बघ सावनी, चार दिवसासाठी माझी सई इथे पाहुणी आहे आणि माझ्या सईला या चार दिवसामध्ये जर तू काही त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र जे काही असतं ते सगळं सावनीच्या समोर असतं. मग आता सईला मुक्ता आपल्या जवळ घेते, तिला आता घास भरवायला लागते. तुझ्या आवडीची मी आंबोळी आणलेली आहे, आम्ही सगळेजण आणि तुझी घरी वाट पाहतोय. मी तुला दिलेल्या वचनाप्रमाणे चार दिवसाच्या आत मी तुला इथून घेऊन जाणार आहे आणि त्यावेळेला आपण सगळ्यांनी मिळून आता घरी जेवायचं आहे. तू काळजी करू नकोस, सगळे सगळेजण तुझ्या वाटेकडे डोळे लावून पाहिलेले आहेत बाळा. पण या चार दिवसामध्ये तू मला प्रॉमिस कर की तू नीट राहशील, तू जेवशील, तू त्रास करणार नाहीस, तू रडणार नाहीस. हे सगळं सगळं बिचारी मुक्ता आता आपल्या सईमाऊच्या इकडून प्रॉमिस घेत असते. सईमाऊ सांगते, हो मुक्ताई, मी अजिबात रडणार नाही, मी काही त्रास करून घेणार नाही, पण तू सुद्धा मला एक वचन दे की तू सुद्धा स्वतःला त्रास करून घेणार नाहीस, तू सुद्धा रडणार नाहीस आणि तू सुद्धा चिडणार नाहीस. असं म्हणत सईमाऊने या सगळ्यामध्ये आता वचन दिलेलं असतं, वचन घेतलेलं असतं मुक्ताकडून खरं तर. आणि मुक्ताला आता रडू नकोस, मी सुद्धा तुझ्या सोबतच आहे हे आता सांगितलेलं असतं. हे सगळं चालू असताना तिकडे सावनी सांगत असते, आटपा आटपा लवकर, काय चाललंय तुमचं हे सगळं, लवकरात लवकर हे सगळं पूर्ण करा, मला हा सगळा ड्रामा पाहायचाच नाहीये. असं म्हणत सावनी चिडलेली असते आणि तोपर्यंत सई माऊला वचन देऊन मुक्ता तिला जेवण भरवते. जेवण भरवून झाल्यावरती मुक्ता आता सांगते, हे बघ सई माऊ, तू काळजी करू नकोस, मी या सगळ्यामध्ये लवकरच तुला न्यायला येणार आहे आणि म्हणून म्हणून आता तू कोणत्याही प्रकारे रडायचं नाहीयेस, मी या सगळ्यामध्ये तुझ्या सोबतच आहे. असं म्हणत ती सावनीला सांगते, सावनी, चार दिवसात जर माझ्या सईमाऊला कोणत्याही प्रकारचा त्रास झाला किंवा या चार दिवसामध्ये जर माझ्या सईमाऊला कोणत्याही प्रकारे तू मारण्याचा प्रयत्न केलास ना तर तर या सगळ्यामध्ये मी तुला सोडणार नाहीये, लक्षात ठेव. असं म्हणत तिने आता तिला धमकी दिलेली असते. त्यावरती सावनी म्हणते, बाद झाली तुझी धमकी, निघ चल इथून आत्ताच्या आत्ता. असं म्हणत ती आता लगेचच तिला तिकडून हकलवून लावायला लावते. त्यावरती आता सई निघताना मुक्ता सांगते, हे बघ तू काळजी करू नकोस, काही झालं ना तरीसुद्धा तुला तुझ्या आईवरती विश्वास आहे ना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सई सांगायला लागते, हो मुक्ताई, मला तुझ्या माझ्यापेक्षा जास्त विश्वास हा तुझ्यावरतीच आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सावनी म्हणते, चला निघा, बस झाला तुमचा ड्रामा. असं म्हणत ती हकलून देते. हकलून दिल्यावरती तिकडून तर मुक्ता निघून जाते. मुक्ता तिकडून निघून गेलेली असते आणि आता सई बिचारी रडत बसलेली असते. घरी आल्यावरती मग आता अर्जुन इकडे मुक्ताला विचारायला लागतो, काय करणार आहात तुम्ही या सगळ्यामध्ये? तुम्ही आता कशा प्रकारे कशा प्रकारे हे सगळं हँडल करणार आहात किंवा कशा प्रकारे तुम्ही या सगळ्यामध्ये आता चार दिवसात तिला परत आणणार आहात असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, मला खरंच माहिती नाही की मी चार दिवसामध्ये कशी मी कशी तिला परत आणणार आहे ही गोष्ट मला खरंच माहिती नाही आहे. पण पण मी सांगितलेलं आहे ना ते वचन मी पूर्ण करणार आहे, कारण माझ्या बाळाला दिलेलं वचन मी या सगळ्यात पूर्ण करणार म्हणजे करणारच, कारण मी या सगळ्यामध्ये तिला प्रॉमिस केलेलं आहे. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा ही मुक्ताई तिला परत आणणारच आणि माझ्या बाळाचा माझ्यावरती विश्वास आहे तो विश्वास मी सार्थ करणार आहे असं म्हणत आता इकडे सागर म्हणत असतो, अहो पण तुम्ही करणार आहात काय? त्यावरती मुक्ता सांगते, मला खरंच नाही माहिती, माझ्याकडे काहीच आयडिया नाही आहे की मी माझ्या सईमाऊला कशी परत आणणार आहे ते. असं म्हटल्यावरती मग मात्र सागर म्हणतो, काळजी करू नका. त्यावरती मुक्ता सांगते, पण ती सावनी सावनी बघितलं ना कशा पद्धतीने सई माऊच्या सोबत वागत होती, कशा पद्धतीने ती तिला आता ट्रीट करत होती, बघितलं ना तुम्ही? त्यामुळे आता तिकडे तिला ठेवण्यात काही अर्थ नाही आहे. सावनी नाही, आई नाही आहे, ती हैवान आहे हैवान. असं म्हटल्यावरती सागर सांगतो, तुम्ही त्रास करून घेऊ नका, हे बघा आपण काहीही करून सई माऊला या सगळ्यामध्ये परत आणणारच आहोत, पण पण तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, मुळातच तुमची तब्येत डाऊन आहे आणि या सगळ्यामध्ये तुम्ही जर का स्वतःची काळजी घेतली नाही तर सईमाऊ ज्या वेळेला घरी येईल त्यावेळेला तुम्हाला तुम्हाला या सगळ्यामध्ये आता कशा पद्धतीने आराम पडेल सांगा. ती ज्या वेळेला काही हट्ट करेल पण तो हट्ट हे करण्यासाठी तुम्हाला सुद्धा आता स्ट्रॉंग असलं पाहिजेच ना, त्यामुळे त्यामुळे तुम्ही सुद्धा स्ट्रॉंग असणं महत्त्वाचं आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच इकडे मुक्ताला तो समजवतो, मुक्ताला त्या गोष्टी समजतात, तोपर्यंत इकडे सावनी चिडलेली असते. नाही काही झालं तरी या सा सईला मी मुक्ताकडे जाऊच देणार नाही आहे. आणि आता मुक्ता पण पेटून उठते, काही झालं तरी माझ्या सईला आणल्याशिवाय मी गप्प बसणार नाही आहे. मी माझ्या बाळाला वचन दिले, माझं बाळ माझ्या वाटेकडे डोळे लावून पाहत असेल की कधी माझे सई माऊ ये स कधी माझी मुक्ताई येते आणि सई माऊला घेऊन जाते, आणि म्हणून म्हणून मी या सगळ्यामध्ये माझ्या बाळाला दिलेलं वचन शंभर टक्के पूर्ण करणार, कुणीही मला अडवू शकत नाही असं म्हणत आता इकडे मुक्ता ठाम असते. तोपर्यंत इकडे आता सावनी विचार करत असते, कोर्टाचा कागद माझ्या बाजूने आहे, काहीही झालं तरी कोर्टामध्ये माझीच बाजू खरी ठरणार आहे, मी काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त जिंकणारच आहे, मी हरण्यासाठी आलेलीच नाही आहे असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता खुश झालेली असते की काहीही झालं तरीसुद्धा जिंकणार मीच आहे आणि मीच या सगळ्यामध्ये आता सगळ्यांना हरवणार आहे. ही मुक्ता ही मुक्ता माझं काहीही वाकडं करू शकणार नाही आहे असं म्हणत सावनी इकडे खुश झालेली असते आणि आता मुक्ताला मुक्ताची वाट लावण्यासाठी ती आता सज्ज असते. तोपर्यंत मुक्ता सांगत असते, सावनीने जो काही हा घाणेरडा खेळ खेळलेला आहे ना, हा खेळ मी थांबवणार सागर, कारण ही सावनी या खेळामध्ये मुलांचा वापर करती आहे, मुलांचा वापर करून ती हे सगळं करती आहे आणि हा खेळ मी तिला मुलांच्या जीवाशी खेळू देणार नाही. मग तो आदित्य असो, मग ती सई असो, मग दोघंही असो, दोघांच्या बाबतीत मी काहीही चुकीचं होऊ देणार नाही. सागर सांगतो मी तुमच्यासोबत आहे, पण त्याच वेळेला मी तुमच्यासोबत असेन ज्या वेळेला तुम्ही स्वतःची काळजी घ्याल. शांत व्हा, तुम्ही शांत डोक्याने विचार करा, तुम्ही चिडून कोणतीही गोष्ट आता इकडे होणार नाहीये, त्यामुळे शांत डोक्याने विचार केला तर आणि तरच गोष्टी नीट होतील. चला आराम करा, ताप तुमचा उतरला पाहिजे. ज्या वेळेला सई माऊ तुम्हाला भेटायला येईल त्यावेळेला तुम्ही फिट असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे चला आत्ताच्या आत्ता तुम्ही आतमध्ये चला, आराम करा आणि सई माऊच्या येण्यासाठी तुम्ही फिट होणं महत्त्वाचं आहे, ते सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला करायचं आहे. असं म्हटल्यावरती त्या सावनीला तर आपण धडा शिकवायचाच, पण पण त्याआधी स्वतःची तब्येतीची काळजी घे. इकडे तोपर्यंत सागर ज्या वेळेला मुक्ताला घेऊन आत येत असतो त्यावेळेला इकडे आता इंद्रा भेंडी कापत असते, पण तिचं लक्ष फक्त आणि फक्त सईमाऊ येते का, सईमाऊ कशी असेल, तिची तब्येत ठीक असेल ना, इतक्याच गोष्टीकडे असतं. आणि हे सगळं करत असताना अचानकपणे तिचा आता हात कापतो, ती जोरात किंचाळते. मग तोपर्यंत तिकडे आता सावनी येते, सावनी येते आणि आता सावनी लगेच सांगायला लागते की इकडे स्वाती येते. स्वाती म्हणते मम्मी काय झालं? यावरती आता इकडे सांगायला लागते इंद्रा, अगं काय सांगू, चिंबोरीची आठवण आली, माझी चिंबोरी कशी असेल, चिंबोरी बरी असेल ना, खरंच मला कळत नाही की या सावनीने काय केलं ते. स्वाती म्हणते खरंच ग, ही सावनी म्हणजे आपल्याला लागलेलं नष्टर आहे नष्टर, काही झालं तरी आपल्या आयुष्यातून जाता जात नाहीये, इतकी चिवट आहे ना. मला असं वाटतंय की भाईने पण हे सगळं करायची काय गरज होती, भाईला सुद्धा हे सगळं करण्याची खरंच गरज नव्हती. असं म्हणत ती सांगते, मी खरं सांगू का तर ना, हा सगळं जे करण्याचा प्रकार केला ना भाईने, हे मला पटलंच नाही. म्हणजे बघ ना, त्यांनी या सगळ्यामध्ये हे करण्याचा जो प्रयत्न केला किंवा आता सईला तिकडे पाठवून आदित्यला इकडे, ज्या वेळेला सावनी इथे आली होती ना की आदित्यला इकडे ठेवून सईला न्या, त्याच वेळेला भाईने तिला सांगायला पाहिजे होतं की हे काही साटलोटं बंद कर, सईला इथे ठेव, आदित्यला घेऊन जा. असं म्हटल्यावरती इंद्रा म्हणते काय गं, तू असं कसं बोलू शकतेस की सईला ठेव म्हणून आणि आदित्यला घेऊन जा. यावरती स्वाती म्हणते मग काय, आपल्याला वाटतं ग आदीने इथे राहावं, पण आदीला सुद्धा त्याच्या मम्माचाच पुळका आहे ना. आत्तापर्यंत तू कधीतरी बघितलंस का की आदी त्याच्या मम्माला काही बोललाय, मम्माच्या विरोधात काही बोललाय? असं कधीच होत नाही. अगं सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम तोच झालेला आहे की ते आदित्य त्याच्या मम्माला सोडत नाहीये आणि म्हणूनच ती सावनी या गोष्टीचा फायदा घेते आणि या गोष्टीचा फायदा घेऊन सावनी आता सगळ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. हे सगळं जे काही घडतंय ना ते याच गोष्टीमुळे घडतंय. मला काय म्हणायचं आहे, जर आदित्यला सावनीकडेच ठेवलं असतं ना तर सईला इकडून नेण्याचा तिने काही प्रश्नच नव्हता. या सगळ्या गोष्टी त्याचमुळे घडल्यात आणि नेमकं नेमकं स्वातीचं हे आतताईपणाचं बोलणं आता आदित्य ऐकतो आणि त्याच्या कोवळ्या मनावरती परिणाम होतो. यावरती इंद्रा म्हणायला लागते, अगं नाही ग, आपल्यासाठी जसा सई तसाच आधीसुद्धा आहे ना, मग तू असं नको बोलू ग स्वाती. स्वाती म्हणते मम्मी मला काय हे बोलायला आनंद होत नाहीये, पण जे आहे ना ते बोलते. अगं बघितलंस ना, आदित्य ह्या घरामध्ये आणलंय आपण कशासाठी, तर आपल्या घराला सुख समाधान आणि आता छानपैकी आपण सगळेजण राहू. पण तसे एक तरी गोष्ट घडले का? एकही गोष्ट घडली नाही. आणि आपल्या घरात सुख समाधान यासाठी आपण आदित्यला आणणार होतो ना, पण आदित्य आल्यापासून सुख समाधान तर राहिलं बाजूला, पण आपल्या घरामध्ये आता चिंता आणि हे सगळं वाढलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटते आधी जर का सावनीकडे गेला तर कदाचित या सगळ्यामध्ये आता आपल्याला मुक्ती मिळेल. असं म्हटल्यावरती आता इंद्राला पण तिचं म्हणणं पटतं आणि इंद्रा म्हणते खरंच ग, तू जे काही बोलतेस ते मला पटतंय, आदित्य आल्यापासूनच प्रॉब्लेम सुरू झालाय. असं म्हणत दोघी जणी आता जे काही बोलत असतात त्यांना माहीत नसतं की आदित्य हे सगळं ऐकतोय किंवा आधीच्या मनावरती काय परिणाम होईल. तरी दोघींना सागरने ऑलरेडी सांगितलेलं असतं की तुम्ही आदित्यच्या मनाचा विचार करत जा, पण भावनेच्या भरात दोघी जणी पटकन काहीतरी बोलून जातात जे आदित्य ऐकतो आणि त्याच्या मनावरती परिणाम होतो. तोपर्यंत मुक्ता आणि सागर येतात. त्यावरती आता इकडे विचारायला लागते, इंद्रा कशी आहे माझी चिंबोरी, चिंबोरी बरी आहे ना, खाल्लान का तिने काही? यावरती मुक्ताला आता मुक्ता सांगायला लागते, मम्मी तिने खरंच खाल्लंच नव्हतं, तिने काही खाल्लं नसल्यामुळे या सगळ्यामध्ये तिला आता त्रास होत होता. मी गेले, मी तिला आंबोळी खायला घातली, तिने आंबोळी खाल्लेली आहे आणि आता ती बरी आहे. पण ही सावनी सावनी तिला इतका त्रास देते ना, किंवा सावनी तिला समजूनच घेत नाहीये, तिच्यावरती चिडते, आरडते, पण फक्त चार दिवस. या चार दिवसाच्या नंतर मी माझ्या सई माऊला तिथे अजिबात कोणत्याही परिस्थितीमध्ये ठेवणार नाहीये. मी तिला सांगून सुद्धा आलेली आहे की या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा सई माऊ तू आणि मी आपण एकत्र राहायचं आहे. मम्मी तुम्ही काळजी करू नका, मी काहीही करेन आणि चार दिवसात माझ्या सई माऊला परत आणेन. असं म्हणत मग मात्र मुक्ताने या सगळ्यामध्ये जबरदस्त आता ॲक्शन घेत सईला परत आणण्यासाठी साम दाम दंड भेद सगळं सगळं वापरायचं ठरवलेलं असतं.
तोपर्यंत मग आता सागर आणि मुक्ता बोलत असतात, कशा प्रकारे आपण सईला आणायचं, काय कोर्टामध्ये हे करायचं किंवा कोर्टामध्ये कशा पद्धतीने सईची कस्टडी घ्यायची याबद्दल वकिलाशी बोलत असतात. तर इकडे सावनी सांगत असते हर्षला, हर्ष आलेला असतो. हर्ष आणि सावनी ड्रिंक्स घ्यायला बसलेले असतात. त्यावरती सावनी सांगत असते हर्षला, ती मुक्ता कितीही फडफडू दे, कितीही तिने या सगळ्यामध्ये वाजण्याचा प्रयत्न केला तरी आत्ता आत्ता बाजी माझ्या हातात आहे आणि त्या मुक्ताला मी काही सोडणार नाहीये. तिने कितीही त्रास केला, मला कितीही त्रास देण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा या सगळ्यामध्ये गाठ माझ्याशी आहे. हर्ष म्हणतो काळजी करू नकोस, मी तुझी साथ नेहमीच देणार आहे असं म्हणत हर्षसुद्धा या सगळ्यामध्ये सावनीची साथ द्यायला तयार झालेला असतो. इकडे तोपर्यंत सई रडत असते, तिला मुक्ताची रात्री आठवण येत असते, पण या सावनीला सावनीला काहीही पडलेलं नसतं. तिला या सगळ्यामध्ये आपली मुलगी रडते, आपल्या मुलीला त्रास होतोय हे काहीही पडणं पडल्यामुळे आता एकटी बिचारी सई माऊ तिकडे रडत बसलेली असते आणि ही हर्षसोबत दारू पित असते. ही असते आई. आणि इकडे मुक्ता, इकडे मुक्ता मात्र आता तिच्या आठवणीमध्ये रडत असते. तिला कधी एकदा सई माऊला पाहतोय असं झालेलं असतं आणि सई माऊसुद्धा मुक्ताच्या आठवणीमध्ये रडत असते. तर या सगळ्यामध्ये मुक्ता चार दिवसाचं वचन कसं पूर्ण करणार, कशा पद्धतीने सई माऊला आपल्या आयुष्यामध्ये परत आणणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.